हरिनामाचा हा वारसा आम्हा दिला पंचरत्नानी. कोणी सांगितलं? आई. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. ज्या पद्धतीने आई श्रेष्ठ आहे त्या पद्धतीने बाप सुद्धा तेवढा श्रेष्ठ आहे. हो, आम्ही आजारी असताना उशाला बसलेली आपल्याला आई दिसते, पण बाप कोणाला दिसत नाही, बरोबर ना? पण तो बाप त्यावेळी डॉक्टरकडे जाऊन गयावया करत असतो की माझ्या मुलाला लवकरात लवकर बरं करा, बरोबर ना? बापाची सुद्धा परिस्थिती, बाप रडतो पण बापाची परिस्थिती पाण्यात असणाऱ्या माशाप्रमाणे असते. कारण मासा सुद्धा रडतो पण त्या माशाचे अश्रू त्या पाण्यामध्ये विलीन होऊन जातात. त्या पद्धतीने बापाची परिस्थिती आहे. आणि म्हणून आई बरोबर बापावरती सुद्धा प्रेम करणं गरजेचं आहे. आज आई सौ नैना, बरोबर ना, आज आमच्यामधून निघून गेल्या, पण त्यांची जबाबदारी नारायण शंकर तांबे यांनी स्वीकारली ना. तो बाप आहे, बरोबर की नाही? तो बाप आहे. आणि म्हणून आई वडिलांचा आदर करणं गरजेचं आहे. म्हणून म्हणतो हरिनामाचा हा वारसा आम्हा दिला पंचरत्नानी, आम्हा दिला पंचरत्नानी. आज भजनामध्ये गाऊया आपण त्यांची सुंदर गाणी. आज भजनामध्ये गाऊया आपण त्यांची सुंदर गाणी. आज भजनामध्ये गाऊया आपण त्यांची सुंदर गाणी. हा आम्हा दिला पंचरत्नानी, रत्नानी. ए आई माझी मायचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई माझी मायचा सागर, दिला तिने जीवनाकार. सागर हो आ आई वडील माझे थोर, केले काय उपकार. आई वडील माझे थोर, उपकार. आई माझी मायचा सागर. हो आ आ जीवनाच्या वाटेवरती आई माझी आ हो आ आ हरिनामाचा हा वारसा मधीला पंचरत्नानी, हरिनामाचा हा वारसा मधीला पंचरत्नानी. आज भजना ए ए हो कदम पांचाळ पाटील खोपकर काशीराम बुवा ज्ञानी. कदम पांचाळ पाटील खोपकर काशीराम बुवा ज्ञानी. बघा या पंचरत्नांनी हे भजन टिकवले आणि म्हणून आज आम्ही त्यांची लेकरं. आज काशीराम परब बुवा म्हटल्यानंतर गाणं बघा. निसारे म सारे म परे म प नि म प नि सा प नि सा रे सा नि प म नि प म रे रे सा नि सा. चंद्रकांत कदम बुवा. नि सा रे म सा रे म प रे म प नि म प नि प नि सा रे सा नि प म नि प म रे रे सा नि. हरी जय जय राम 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 राम. हरी युगी श्रेष्ठ नाम हरी जय जय राम हरी जय जय राम. सारे म सारे म प रे म प नि म प नि प नि सा रे सा नि प म नि प म रे रे सा नि. नि सा रे म सा रे म प रे म प नि म प ए सा रे सा नि प म नि प म रे रे सा नि. हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम राम. श्रेष्ठ नाम हरी जय जय राम हरी जय जय राम श्रेष्ठ नाम हरी जय जय राम. परशुराम पांचाळ बुवा. तुझा गो कसा आणि माझा गो कसा, माझा गो.
कसा आणि तुझा गो कसा, आमच्या दोघांचा लागला झंगाट. भाऊजी गाणं माहित आहे या? माहित आहे? आमच्या दोघांचा लागला झंगाट, सकू म्हणता ठकुकला माझ्या गोवा वांगडा पाठ. सकू म्हणता ठकुकला माझ्या गोवा वांगडा पाठ. सकू म्हणता ठकुकला माझ्या गोवा वांगडा पाठ. माझा गोकासा, माझा गोकासा आणि तुझा गोकासा, आमच्या दोघांचा, आमच्या दोघांचा, आमच्या दोघांचा लागला झंगाट, माझ्या गोवा वांगडा पाठ. तुझी दिसता, तुझी दिसता सदाची उघडी, तुझी पोरा सदाची नागडी. तेव्हाची गाणी, पोरा सदाची नागडी, तुझी दिसता उघडी, तेव्हाची गाणी. त्याचे अर्थ हा त्या गाण्यात, उगाच काय नाही. पण ते त्या पंचरत्नाने करून ठेवलेले. आपल्याक नाही जमायचं ना. आमका कोणतरी येऊन म्हणतो, ए बुवा उडव, पीठ लाव, काय राहुल माका सांगा. अरे एवढं नाव कमवलंय युट्यूबच्या माध्यमातून. आज प्रवीण सुतार असू दे, समीर कदम असू देत, हा पाठसून म्हणणार बुवा पेटव, आणि बुवान पेटवलं का युट्यूबवाले म्हणतात झळकवतो, बुवा पेटलो त्याच्यात, तो धगावलो, त्याच्या खालचे कमेंट्स वाचा, मग त्या कोण ऐकणार ना, बरोबर ना काका?
पाटला म्हणतो बुवा पेटव. बुवा पेटलो रे. बरोबर
चुकता कोणाचा, आमचा?
ना पेटवणाऱ्यांचा
हो, तुमच्यासाठी काय बी आमच्यासाठी
आमच्या I B बस.
म्हणून चल विलास पाटील भोळा पोरांना घेऊन
का आला नाही तर काय
एवढी घाय कसली झाली? भोळा भोळा गे माझा हरी, भोळा भोळा गे माझा हरी, भोळा भोळा गे माझा हरी, भोळा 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 ओ आ
लय काय करता.
हो आ. बरीच गाणी पंचरत्नाने आपल्याला देऊन ठेवलेली आहेत. आज त्यांचा वापर आपण करत नाही. आज सगळा अळवावरचा पाणी झालेला. आज काय काय गाणी येली. पहिली जुनं ते सोनं रिक्षामध्ये तेव्हा गाणी लागायची. सरकी जो सर से वो धीरे धीरे पागल हुआ रे मैं धीरे धीरे. काय काय त्यावेळच्या भावजींनी ही गाणी म्हणून पटवलेली होत. हा, तेव्हाची गाणी फेमस होती. तेव्हा प्रेमातला गाणं काय होता? सांज सकाळी नदीच्या किनारी सजनी शिलकाय, तिथे वडाच्या झाडाखाली चाय नको पप्पी देशील काय. तेव्हाची गाणी होती बाबा, ह्या ओल्डीच गोल्ड. पण तेव्हा गाणं लागायचं रिक्षात, सरकी जो सर से वो धीरे धीरे पागल हुआ रे मैं धीरे धीरे, तेरी चुनरिया दिल ले गई, तेरी निंदिया दिल ले गई, तेरी ये निंदिया दिल ले गई. तेव्हा रिक्षात ही गाणी लागायची.
पहिल्यांदा धीरे धीरे व्हायचा, आता लगेच होतात.
हा, आता धीरे, आता फास्ट. आता काय,
पहिल्यांदा धीरे धीरे व्हायचा, आता लगेच होतात पागल.
आता गाणे काय लागतं? हाय झुमका वाली पोर. तो अभ्यास लय वाटत,
वा वा वा, एक नंबर.
यमक भारी जुळवले त्यांनी. हाय झुमका वाली पोर काय नदी किनारे चालली, हाय झुमका काय नदी किनारे चालली, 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 हाय झुमका वाली पोर हाय नदी किनारे चालनी, हाय झुमका वाली पोर नदी किनारे चालनी. म्हणजे मुली फक्त झुमका घालायचे, पण आता पोरांनी सुद्धा झुमके घालायला सुरुवात केली नाही. अशी गाणी हे अळवावरचं पाणी आहे. आणि म्हणून आपली संस्कृती टिकली टिकली पाहिजे. आणि म्हणून हे भजन हे माध्यम आहे. नामस्मरणच शेवटी आपल्याला तारणार आहे, बाकी कोणती गोष्ट तारणार नाही. म्हणून म्हणतो हा, अर्जुन तावडे परशुराम मोरे जय राम चिंतामणी, पुरस्कार कधी नाही मागितला, पुरस्कार कधी नाही मागितला, ना स्वराधीश तालमनी. हा बुवा, पुरस्कार कधी या लोकांनी मागितले नाही, पण आता विकत मिळतात. पुरस्कार कधी नाही मागितला, ना स्वराधीश तालमनी, ना स्वराधीश तालमनी. आज भजनामध्ये गाऊया आपण. ए ए ए हरिनामाचा वारसा आम्हा दिला पंचरत्नानी हा नानी. ट्वेंटीच्या जमान्यात बघा चालले bhajan, ट्वेंटीच्या जमान्यात बघा चालले bhajan. तरी आठवण भजन रत्नांची करोनी मनोरंजन. बघा ट्वेंटीचा हा काळ आहे, पण आज सुद्धा भजन नामस्मरण चालू आहे आणि हे छत्रपती शिवाजी महाराजांची किमी आहे आणि हे नामस्मरण असंच टिकून राहिलं पाहिजे. आज आपल्या यंग जनरेशनना त्याचा आस्वाद काय असतो हे कळणं गरजेचं. म्हणून होता काळानुसार चालले सारे, काळानुसार चालले सारे, आम्हा म्हणती पापाचे धनी, आम्हा म्हणती पापाचे धनी. आज ओ दिला पंचरत्नानी नानी. विनाशकारी प्रकल्पानी ग्रासली कोकण भूमी, रिफायनरीच्या प्रकल्पान होई कोकण भूमी निकामी.
आज बघा विविध प्रकल्प आपल्या कोकणामध्ये येत आहेत. आता नवीनच एक प्रकल्प सिंधुदुर्गामध्ये येतोय, अदानी अदानी साहेबांचा प्रकल्प येतोय, बरोबर की नाही? पण कोणाक माहीत पण नाही त्या प्रकल्प तो कधी मान्य झाला आणि चार पाच वर्ष झाल्यानंतर तो प्रकल्प सिंधुदुर्गात येतोय. म्हणजे आपलं आपली लोकशाही किती पुढे गेली आहे. आज लोकशाही आहे की दडपशाही हेच नाही माहिती. आज प्रकल्प येत आहेत, कोकण भूमी निकामी होत चालली आहे. आपला कोकणचा मेवा, आंबा, फणस, काजू, मग अशी कोणतरी सांगा बोंडू गेले ना. अरे तो काळ वेगळा होता, तेव्हा बोंडू एवढे मोठे होते, काजू केवढे होते, एवढे लांब होते. आम्ही डपान खेळू, डपान.
आता बोंडू एवढे झाले,
आता बोंडू एवढे झाले आणि काजू एवढी झाली,
काजू एवढे झाले,
बरोबर ना? जांभळं, आता जांभळं दिसतात खायला, तेव्हा टपोरी जांभळं होती, टपोरी.
जांभळे नाही दिसत. जांभळे एवढी, आता एवढी झाली.
आता ती भेडशी जांभळा.
केळी एवढी होती, आता एवढी झाली.
हा, केळी तेव्हा एवढी ला लांब होती, आता बघ केवढी झाली. हा, काळ बदलला.
ती मोठी आहेत, आता एवढी झालीत. काय काय
हो, तेव्हा केळीची झाडं एवढी मोठी असायची की तोडायला दोन दोन कोयते लागायचे, बरोबर ना? आता हाताने ओढू शकतो.
पिकअप लागते आता. आता आहे ती बघा, एवढीच आहे.
मग
पहिला एवढी होती, आता एवढी झाली.
काळ बदलला भाऊजी. तुम, तुमचा काळ वेगळा होता, आपल्या पोरग्यांचा काळ वेगळा आहे.
पुढच्या वेळी
तेव्हा काळ वेगळा होता, हम दो हमारे बारा.
पुढच्या वेळी एवढी
आता घोका ना,
हम दो हमारा एक.
आता हम दो हमारे कायच नाही.
काय पुढच्या वेळी, आता नाही, आता दोन वर.
हम्म हो, तेव्हाची लोक स्ट्रॉंग होती का? उकड्या तांदळाची पेज प्यायचे, नाचण्याची भाकरी खायची. आणि आम्ही सकाळी उठलो की आईकडे आहे खाली बटन ठोस
पहिल्यांदा कुंड्याची भाकरी खायची,
कुंड्याची भाकरी, काय मजा होती. आता कोणा माहित आहे कुंड्याची भाकरी?
आता बिस्किट, बिस्किटनी टोस्ट,
हा बिस्किट, हा मंचुरियन, चिकन चिकन चावचा लॉलीपॉप,
चायनीज, चिकन लॉलीपॉप
हका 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 पुढं
झाली. चालली लोक वरती.
चालली. मग हे प्रत्येक माणसाने आज आपण पाच लाखाची गाडी घेतली तर त्या गाडीला आपण किती जपतो. आज हा देह जो मिळालाय तो फुकट मिळालेला आहे, तो देवाने दिलेला आहे.
फुकट मिळालाय.
त्या देहाची काळजी कोणी घेणं गरजेचं आहे, बरोबर ना?
एक नंबर कडक,
तर त्या देहाची काळजी आपण घेणं गरजेचं आहे.
अगदी बरोबर.
हल्लीची मुलं म्हणतात का आम्ही शिवाजी महाराजांचे छावे, पण यांच्या तोंडात बघितलं बघितलं तर बचकोबर असत मावे, तो बघ तंबाखू मळता.
मळता बस बरोबर.
हम्म हो, पहिले काय खायचे? गुटखा, तर काय काय तरी गोवा गोवा दुबई, अख्खी दुबई असे खायत नाही. त्यांका वाटा काय अख्खी दुबई तोंडात ठेवलं.
तोंडात ठेवलं पण
आता त्या वेगळा येला, दोन पाकिटा याक फोडायचा, दुसरा भुतूत घालायचा आणि खुळखुळ घालवायचा. हा, तुझा लय
खातस म्हणून तुका समजता.
खाता वाटतंय नाही विमल.
नाही चुकलो तो विमल विमल.
अरे त्या दिवशी तुका गंमत सांगते, माझा एक मित्र तर विमल फोडल्यान आणि तोंडात टाकणार एवढ्यात मी गेले, म्हटलं ए कोणाकच घाबरत नाहीस, औशी बापाशी घाबरत नाही, हा आई तर विमल विमल खातस.
बरोबर.
त्यांना काय केलंय तेवढ्यात काय झालं ते तुझं बापूस तडसून येत होतो, तर विमलचं पाकिट खाऊचं सोडून तसाच बंद केलं आणि खिशात ठेवल्या. आणि बापूस पुढे गेल्यावर म्हणता, मी विचारले अरे तू मगाशी तर सांगलंस तू कोणा घाबरत नाही, माहित पाकिट फोडलेलं खिशात किती घातलं खायचं ना. तो म्हणतो तुका माहित नाही, हे पाकिट जर फोडलेला बघितलं असतं ना बापाशी तर ह्याच्यातला बापाशी अर्धा देव होता. ही परिस्थिती आहे. त्या दिवशी काका आमच्या बाजूचे माका म्हणतात अरे समीर माझं झील दारू पिऊ लागलो. म्हटलं काका तुमका कसा कळला? तो म्हणता अरे काय सांगा, मी बारमध्ये आज जायत होतो आणि तो बाहेर येत होतो. ही परिस्थिती झालेली आहे, म्हणून कुठेतरी हे बदलणं गरजेचं म्हणून म्हणतो हा. अगो हिल हिल पोरी हिला तुझे कपाळी लाटीला, अगो हिल हिल पोरी हिला तुझे कपाळी लाटीला, तुझे कपाळी लाटीला, तुझे कपाळी लाटीला, न फॅशन मराठी शोभल तुला. ए ए ए आ आ आ आ जा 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 कबूतर उडवते, जा जा कबूतर जा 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 कबूतर जा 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 कबूतर जा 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 कबूतर जा जा जा. पहले प्यार की पहली ओ पहले प्यार की पहली चिट्ठी साजन को दे आ.
हळू सावकाश.
टंग टडंग डंग टडंग डंग टंग टडंग डंग टंग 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 टडंग डंग टडंग डंग टंग टडंग डंग. केव्हा शाळेत कॉलेजमध्ये असताना गाणं येईल का गाण्यांची वाट लावली, तेव्हा त्या गाणं येईल ना, रेशमाच्या रेघानी लाल काळ्या धाग्यानी, आम्ही त्या गाण्याची माती केली. रेशमाच्या पप्पानी काळ्या काळ्या हातानी रेशमाच्या कानाखाली वाजवली. तर सोडा
आणि रेशमा पप्पांवर रागवली.
भाऊ भारी आहे माझं, मस्करी ना खरोखर. त्याचा डोक्या जावं आहे हो एवढं अवली.
नवरदेवाचा भावा
अच्छा नवरदेवचा भाव आहे. असं लगीन झाला
झाला, एक पोरगी आहे.
हा, मग बापूस एवढं अवली आहे तर पोरग्या केवढा अवली असतो अजून लहान आहे ना, असू दे. पण ठीक आहे, म्हणजे त्यांचं जो सिक्स सेन्स आहे. अच्छा आवशी काय माझं भावच आहे, तो काय विषय नाही. खया माका याक कळत नाही, आऊस बसली असताना पोरगे एवढे बोलतात कसे, खरा ना बोलत.
हो बुवा, कलियुगा.
कलियुग असू देत, असू देत आई, काय नाही. क्या बात आहे, क्या बात आहे, खरोखर आहे. आईचे आशीर्वाद पाठीशी असणं गरजेचं आहे. आणि या दोन्ही भावांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ देत. रिफायनरीच्या प्रकल्पानं होई कोकण भूमी निकामी. या माझ्या दोन भावांसाठी गाणं बोलतोय. मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के बैठा दिया पलक पे, मुझे खाक से उठा के यारा तेरी यारी को मैंने तो खुदा माना, याद करेगी दुनिया हो तेरा मेरा अफसाना, यारा तेरी यारी को मैंने तो खुदा माना, मेरी जिंदगी सवारी लगा के बैठा दिया पलक पे, मुझे खाक से उठा के यारा तेरी यारी हो आ, हो. रिफायनरीच्या प्रकल्पाने होई कोकण भूमी निकामी, कोकणचा मेवा राखून ठेवा, कोकणचा मेवा राखून ठेवा, ही समीरची विनवणी, ही समीरची विनवणी. ए ए ए हरिनामाचा वारसा आम्हा दिला पंचरत्नानी हा नानी. आ आ आ आ धन्यवाद.